सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आत्ता संध्याकाळचा चहा घेतला. उन्हाळा चालू आहे तरी पण चहा घेतल्याशिवाय काही जमत नाही, त्याच्यामुळं पहिल्यांदा संध्याकाळचा चहा झालेला आहे. आणि चहा झाल्यानंतर आता मी हे सगळं झाडून घेतलेलं आहे, दारातलं अंगण वगैरे घर आणि सगळं झाडून झालेलं आहे. आणि कपडे आज उशिराच धुतले होते, त्याच्यामुळं आता कपडे घरामध्ये नेऊन त्यांच्या घड्या घालायच्या आहेत, त्याच्यामुळं कपडे मी आता घरामध्ये ठेवलेले आहेत आणि घड्या घातलेल्या आहेत त्यांच्या. आणि आज पावभाजी बनवायची आहे, त्यासाठी हा ओला वाटाणा आहे तो सोलून घ्यावं म्हटलं, त्याच्यामुळं आता मी आहे ना ओला वाटाणा सोलून घ्यायला लागलेली आहे. बाजारातून आणलेलाच वाटाणा आहे, त्याच्यामुळं थोडासा सुकलेला आहे. आणि पावभाजीसाठी फ्लावर आणि आपण जे ढोबळी घालतो त्यापेक्षा म्हटलं आज जरा वेगळ्या भाज्या घालाव्यात, आणि त्यासाठी पहिल्यांदा मी हा वाटाणा सोलून घेतलेला आहे. गायांनाही वाटाण्याची सालपटं घालून आता गायांनाही संध्याकाळचे पाणी दाखवून घ्यायला लागली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं गायांना तीन टाईम पाणी दाखवावं लागतं आणि आता संध्याकाळचं हे पाणी दाखवून घेतलेले आहे. जाळीमध्ये ही जी भांडी घासून ठेवलेली आहेत ती मी आता पहिल्यांदा लावून घेतलेली आहेत. पावभाजीची भाजी बनवण्यासाठी मी हे बटाटे घेतलेले आहेत, गाजर आहे आणि बीटही आहे. तर पहिल्यांदा मी हे बटाटे कुकरमध्ये शिजत घातलेले आहेत. बीटाची ही साल काढून घेतलेली आहे आणि आता हे गाजरही स्वच्छ करून घेतलेले. बटाटे आपण आहे असेच शिजत घातलेले आहेत. साल काढूनही आपण सगळ्या भाज्यांबरोबर शिजत घालू शकत होतो, पण आधी बाकीच्या भाज्या थोड्याशा स्वच्छ करायच्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळं पहिल्यांदा हे बटाटे शिजत घातलेले आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तीन शिट्ट्यामध्ये बटाटे एकदम छान मऊ शिजतात, त्याच्यामुळं आता मी हे बटाटे काढून घ्यायला लागली आहे आणि गरम आहेत त्याच्यामुळं पळीने मी आता हे बटाटे काढून घेतलेले आहेत. आणि आता बाकीच्याही भाज्या शिजत घालायच्या आहेत, त्याच्यामुळं बटाट्याची मी थंड झाल्यानंतर साल काढून घेणार आहे आणि तोपर्यंत बाकीच्या भाज्या शिजत आहेत, कारण कुकर छोटा आहे त्याच्यामुळे की नाही सगळ्या भाज्या बसत नव्हत्या, त्याच्यामुळं मी ना फक्त बटाटे शिजत घातले होते. आणि आता कुकरच्या डब्यामध्ये मी ह्या भाज्या शिजत घालायला लागली आहे. त्याच्यामध्ये मटकी आहे मोड आलेली, त्यानंतर एक वाटी ओला वाटाणा आहे, गाजर आहे एक वाटी आणि बीट आहे.
तर आता मी हे सगळं शिजत घालायला लागली आहे. मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात आणि गाजर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, त्याच्यामुळं मी ना मटकी आणि गाजर पावभाजीमध्ये घातलेले. आणि आता ह्या सगळ्या भाज्या मी आता शिजत घातलेल्या आहेत. आणि ना पावभाजी बनवण्यासाठी मी हे वाटण काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मी घेतलेले आहे तर ह्या लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि आता ह्याची पेस्ट बनवायची आहे. तर मी ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पावभाजी बनवण्यासाठी मी हा एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि तो फोडणीसाठी चिरून घेतलेला आहे. भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना स्मॅशरच्या साहाय्यानं मी ह्या सगळ्या अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. पावभाजीमध्ये भा भाज्या बारीकच लागतात, त्याच्यामुळे ह्या अशा चांगल्या व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहेत. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल ओतलेले आहे आणि त्यात पहिल्यांदा मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी अशी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि जिरं आणि मोहरी छान अशी भाजली गेली की त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदाही छान असा सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेली आलं लसूण खोबऱ्याची जी मी पेस्ट बनवली होती ती आता ह्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि ती छान अशी तळून घेतलेली आहे. तेलामध्ये टाकलेली ही टोमॅटोची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्टही छान अशी तेलामध्ये तळून घेतलेली आहे. आणि त्यानंतर टाकलेला एक चमचा लाल तिखट आणि मी हे जे स्मॅश केलं होतं सगळ्या भाज्या आणि बटाटा तो आता मी टाकलेला आहे. मुलं भरपूर भाज्या खात नाहीत पण पावभाजी मात्र सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे ना पावभाजीमध्ये अशा वेगवेगळ्या भाज्या घालून पावभाजी बनवली तर मुलं आवडीनं खातील. त्यामुळे ज्या भाज्या मुलांना आवडत नाहीत त्या पावभाजीमध्ये घालून अशी छान अशी पा पावभाजी बनवता येईल. भाज्या शिजवताना जे पाणी राहिलं होतं ते मी टाकून घेतलेले आणि आवश्यकतेनुसार पाणी ओतलेले आणि छान असं एकजीव करून घेतलेले, व्यवस्थित हलवून घेतलेले. चवीनुसार मीठ टाकलं आणि एक चमचाभर पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि छान अशी पावभाजी शिजू दिलेली आहे. आणि पावभाजीसाठीची भाजी माझी तयार झालेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता हे पाव आणलेले आहेत ते जे घरचं गाईचं तूप आहे त्याच्यामध्ये मी हे गरम करून घेतलेले आहेत पाव.
आणि आता इकडं भाजी झालेली आहे आणि पावही गरम झालेले आणि मी हे ताट तयार केलेले आणि आता जेवायला बसायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.